स्वागत आहे सगळ्यांचं. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. जॉईंट व्हायचंय पटापट. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन असणारे सबस्क्राईब करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. समीर दादा स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. समीर दादा, जेवण झालं का? नमस्कार नमस्कार, जय हरी. कृष्ण दादा, रामकृष्ण हरी. स्वागत आहे. रामकृष्ण हरी. कृष्ण दादा, जेवण झालं का? श्री स्वामी समर्थ. कृष्ण दादा लय कामात होते आज, जरा हिशोब होता चालू, ऑफिसचा हिशोब होता ना, त्याच्यामुळे आज मोबाईलला मला वेळच भेटला नाही अजिबात, म्हणजे दिलाच नाही मी वेळ. खोटं बोलू अजिबात खोटं नाही बोलत. तुमचं झालं का जेवण? हो समीर दादा, झालं माझं जेवण, आत्ताच झालं. लेडीज खोटंच का बोलतात? लेडीज नका म्हणू, अमृता म्हणा. अम बोलती असं म्हणा. अनुराधा नाही बोलत खोटं, अमृता खोटं बोलती असं म्हणा. का तर मी खोटं नाही बोलत कधी बर का. कृष्ण दादा, मयुरी स्वागत आहे. जेवलीस का? आणि फिरवा फिरवी उत्तर का देतात? अजिबात नाही, मी शब्द न शब्द खरा बोलत असते. काय होता मेनू आज? मेनू होता मोदक. मोदक, मोदकाची भाजी ते नाही का, भरलेले मोदक, काय म्हणतात त्याला, मोदकाची आमटी आणि मोदकाची आमटी आणि आमटी आणि भाकर, भात. मग कॉल का? अहो काम काम होतं, भरपूर काम होतं कृष्ण दादा. मयुरीताई नमस्कार तुम्हाला. समीर दादा, झोपली का ग चिव चिव?
नमस्कार समीर दादा. तो सुरजा बोंब बोलतोय तिकडं. जावा की मग लग्नाला कृष्ण दादा, तुम्ही लग्नाला जाणार आहेत ना? कृ ते सूरजदादाच्या कुणाचं तरी लग्न आहे ना, या म्हणून जावा की मग आता. तुम्ही तर म्हटले ना जाणार आहे. तू गेल्यावर झोपलेली अजून उठलीच नाही. आत्ताच तर आले मी. किती वेळ झालं आलेले? साडेआठला इथं पोहोचले. कुठं आणखीन एक तास पण नाही झोपलेली. एक तास तरी झालं का आणखीन? तुला तर कधी पोरगी काय सारखी उठलेलीच असू वाटती. स्वागत आहे सगळ्यांचं. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. नवीन असणारे सबस्क्राईब करा, लाईक करा. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही पण येतो म्हटलं, मी पण येतो म्हटलं. कसं काय येतो म्हटलं मी? कृष्ण दादा, अजून काय होतं आज स्पेशल? स्पेशल काहीच नव्हतं समीर दादा. आज आहे ना फक्त म्हणजे माझ्या आवडीचं म्हटलं तर भात होता. भात तसला चिकट चिकट भात, काय म्हणतात त्याला, इंद्रायणी तांदळाचा भात होता, भात होता सुहासिक इंद्रायणी. खूप भारी लागतो तो भात. काहीच नाही टाकलं ना, तो असाच खायचा, छान लागतो तो भात. खाल्ला आणि हे ते भज्याची आमटीन ते झालं. तुम्ही काय खाल्लं स्पेशल? कृष्णदादा, समीर दादा, मयुरीचं तर आणखीन जेवण व्हायचंय. ये लोकच काय नाही हो गा बसा. मग आता मला मग अमृताचा नंबर द्या कृष्णदादा, मग बघते तुमचं काय आहे ते. जनार्दन दादा, श्री स्वामी समर्थ. जनार्दन दादा, जेवण झालं का? स्वागत आहे जनार्दन दादा तुमचं माझ्या लाईव्हला. जेवण नाही, दिनचर्याबद्दल दिनचर्याबद्दल का, त्याच्याबद्दल विचारलं का? ओके. काय नाही हो, काम केलं जाऊन ऑफिसला आणि दोन तीन दिवसाचं थोडंसं पेंडिंग काम होतं ते आवरलं. हिशोब झाला, तीन तास तर हिशोबच चालत होता, तीन साडेतीन तास. त्याच्यामुळं मग चार तास म्हटलं तरी बी लय हिशोब होत, लय वेळ हिशोब चालू होता. सात महिन्याचा होता ना, त्याच्यामुळं जरा काम झालं नाही जास्त. चला बाय. बाय नाही, मला अमृताचा नंबर सेंड करा, मग तुम्हाला दाखवते मी कसं असतं ते. अमृताला सांगते काय काय म्हणता तुम्ही ते. Good night, sweet dream, take care, bye bye. Krishna दादा, अमृताचा नंबर सेंड करा मला, मग मी सांगते तुम्हाला. अमृताला सांगते तुम्ही काय काय म्हणताय ते. आता बघ मी स्वयंपाकाला लागले की चिव उठेल लगेच. मग वाजवत असशील तू म्हणून चिव उठल, हाय की नाही? नाही वाजवल्यावर कशाला उठल?
राम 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 बालाजी दादा, स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ बालाजी दादा, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन असणारे सबस्क्राईब करा, लाईक करा. बालाजी दादा स्वागत आहे. जेवण झालं का? सोनलताईचे काय सुरू आहे? सोनलताई जेवण करून खाली गेली फिरायला. काय म्हटलं त्या बिचारीला मी? हो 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 बिचारी. आता म्हणताय का बिचारी? आतापर्यंत म्हणत होते ये वाले आगाव आहेत, खोटं बोलतात. सांगते ना मग. स्वागत आहे सगळ्यांचं. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. जेवले होय बालाजी दादा? घाबरताय काय कृष्ण दादा? अमृताला घाबरता? आम्ही लावल्या की माया वायाला गेली. अमित दादाला विसरून गेले. अमित दादा, अमित दादा दुसऱ्या लाईव्हला असतात बरं का बालाजी दादा. अमित दादा दुसऱ्या लाईव्हला असतात. आरोही ताई, अरे बापरे, स्वागत आहे, स्वागत आहे आरोही. श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का आरोही? काय वाटतं तुम्हाला? मला सगळं चांगलंच वाटतं. कृष्ण दादा, प्रियंका ताई नाही आल्या आज. येतील येतील बालाजी दादा, प्रियंका ताई येतील. काल लय भांडण झालं. <laughs> हे असलेच असतात केवाले, भांडणच करतात. तेच सांगायचंय मला अमृताला. कोणत्या दिशेनं काय माहिती नाही बालाजी दादा. नाही ताई, तुमचं झालं का जेवण? हो झालं माझं आरोही, माझं लवकरच जेवण होतं. लवकर म्हणजे अं, साडेसात, सात, आठच्या अगोदरच होतं. कधी कधी उशीर होतो. पुणेकर दादा नाही आले. पुणेकर दादा येतील ना. कुणी नाही आलं तरी पुणेकर दादा कधी कधी एक मेसेज का होईना पण टाकून जातातच. प्रियंका ताई पण येतील, त्या पण येतात. मी तुला एक I D पाठवली आहे. फक्त आजीचे वय किती आहे तरी ती वेळ किती वेळ लाईव्ह घेतात त्या? लाईव्हला होते का त्या? हा बघितलं ना मी. मी लाईक पण केलं की, बघितली की मी तू पाठवलेलं ते. अच्छा ताई, कृष्ण प्रेमळ, सोजवळ, निरागस असतात. काय नका सांगू. तुम्ही आहेत म्हणून होय. काय करताय आरोही ताई?
पुणेकर दादा येतील येतील, बालाजी दादा येतील. बघितली मी छकुली ती I D. किती म्हणजे माझ्या आईच्या वयापेक्षा पण जास्त वय आहे त्यांचं, हाय का नाही? म्हणजे माझ्या आईच्या वयापेक्षा पण जास्त वय आहे त्यांचं, तरी पण किती भारी डान्स करतात ते. निवांत आहे, निवांत. लाईव्ह किती वाजता असते प्रियंका ताई? प्रियंका ताईची तर आरोही का नाही घेत लाईव्ह? धन्यवाद आहे, धन्यवाद लाईव्ह जॉईन केल्याबद्दल आभारी आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. नावात अमृत असून काय उपयोग, आता सगळं विष. <laughs> तुम्हाला कोणी विष प्यायला सांगितलं होतं? मग अमृतच प्यायचं ना. कृष्ण दादा, अमृत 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 अमृतच आहे, पण तुम्ही त्याला विष बनवलंय. त्यांना आज मी त्या त्यांना आज मी त्यांच्या पहिल्यांदा लाईव्हला गेले होते, तर त्यांना कोणीतरी त्यांचे दात पडले त्याच्यावरून बोललो तो काहीतरी, त्यांनी एकदम शांतपणे उत्तर दिलं. हो का? नाही, त्याला पन्नास कंप्लीट लागतात. पन्नास कंप्लीट नाही माझं. हो, पन्नास कंप्लीट लागतात आरोही. होतील होतील लवकरच. कृष्णदादाची पण लाईव्ह चालू होणार आहे लवकरच, हाय का नाही कृष्णदादा? म्हणजे घेतात ते, त्यांनी घेतली पण होती, पण प्रायव्हेट केली परत. मी काय केलं हो तिला? तुम्हीच म्हणताय विष अमृत, मग विष अमृतच होतं ते, पण तुम्ही विष बनवलं ना. अमृताला अमृतच ठेवायचं असतं कृष्ण दादा, विष कशाला बनवायचं? ते तुमच्याच हातात आहे. अमृत ठेवायचं का विष, अमृत प्यायचं का विष प्यायचं, हाय का नाही? हा ताई, हा. लवकर होतील आरोही ताई तुमचे. एकनिष्ठ कोण राहायचं? एकनिष्ठ, एकनिष्ठ आणि एकनिष्ठच राहायचं. त्रास द्यायचा नाही समोरच्याला जास्त. स्वागत आहे. कृष्णदादा, अमृता येते का तुमच्या लाईव्हला? माझा जर लाईव्ह बघितला ना अमृतानी, मला इथं येऊन मारीन.
हो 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 हो. चिस चिस टिश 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 टिश. एक दोन तीन चार पाच वाटलंच गेलं की. येईल ना मी सांगितलं. सांगितल्यावर म्हणजे तुम्ही सांगितलंच नाही का आणखीन लाईव्ह असतो म्हणून? का दोघे मिळून यावा का सांगा फेस लाईव्ह. या या, चांगली गोष्ट आहे. येणार आहेत का तुम्ही? नाहीत येणार. हाय का नाही? बाय बाय, जाते मी आत्ता. बरं बाई, ती पोरगी झोपली तोपर्यंत स्वयंपाक करून घे. विश्वास नाही. तुम्ही फेस लाईव्ह घेणार नाहीये कृष्णदादा. स्वतःच तर पुरीसारखे लाजताय आणि अमृताला कुठं घेणार आहेत? नाहीत घेणार, मला माहिती आहे. ती लाजणार नाही, पण तुम्ही लाजताय पुरीच्या वरचं. पंधरा वीस मिनिटं तरी घेताय का नीटनीटकी लाईव्ह? आमच्यासारखं तास तास घेऊन दाखवा, मग कशाला गोष्टी वाढवायच्या. हा का? लयच अवघड झालं हे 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 हे. चिस. स्वागत आहे सगळ्यांचं. श्री स्वामी समर्थ. काल बिर्याणी खायला बोलवत होती. तुम्ही खाता काय कृष्णदादा? तुम्ही खाता का बिर्याणी? सोलापूरचे माणसंच लय आगाव आहेत असं वाटतंय मला. नाही, शाकाहारी आहेत. शाकाहारी होती वय बिर्याणी. ओके.
रंभा हो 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 हो. ही कधी होतं गिन्यान गेलेलं प्रत्येक वेळेस. हो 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 हो. देवा देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. ओके. मी गरीब आहे म्हणून माझी थट्टा लावली तिने. गरीब आहे तू आहे तुम्ही. तुम्ही गरीब कोण म्हणेल? हो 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 हो. भक्तीचाच ठेवा उघडदार देवा आता उघडदार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता. मला काहीच दिसत नाहीये, कमेंट वगैरे काहीच नाहीये. कमेंट दिसना काय आहे वय.